एक सुंदर तरुणी असते आणि ती पोलीस भरतीची तयारी करत असते, कारण की तिनं तिच्या आईला सांगितलं असतं की तिला काहीही करून पोलीस व्हायचं आहे आणि तिची इच्छा पूर्णसुद्धा होते. ती स्पर्धा परीक्षेची तयारी करून पोलीस भरतीची तयारी करून पोलीससुद्धा होते आणि एका पोलीस स्टेशनमध्ये ती कॉन्स्टेबल म्हणून रुजूसुद्धा होते, नोकरीला लागते. पण नोकरीला लागल्यानंतर तिच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण झाल्यात असं तिला वाटतंय आणि ज्या पोलीस स्टेशनमध्ये ती नोकरीला लागली आहे त्याच पोलीस स्टेशनमध्ये एक उपनिरीक्षक पदावर एक पोलीस असतो आणि त्या पोलिसाबरोबर या तरुणीची महिला कॉन्स्टेबलची ओळख होते. आता ज्या ज्या ठिकाणी तपासाला जायचं आहे, कुठं कामाला जायचं आहे, त्या त्या ठिकाणी तो इन्स्पेक्टर या महिला कॉन्स्टेबलला सोबत घेऊन जायचा आणि याच माध्यमातून या दोघांमध्ये अगदी जवळीक वाढलेली होती, चांगली मैत्री झाली होती. मग याच मैत्रीच्या माध्यमातून जो इन्स्पेक्टर आहे त्या महिला कॉन्स्टेबलला घेऊन एका रूमवर जातो, लॉजवर जातो आणि त्या ठिकाणी जाऊन त्या महिलेबरोबर नको ते कृत्य करतो. आता ती महिला त्याला विरोध करते, पण मात्र तो तिला असं काही बोलतो, असं काही सांगतो की त्यानंतर ती तयार होते आणि तिच्यासोबत अनेक वेळा त्याच पद्धतीनं करतो आणि घडतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती उत-, आहे उत्तर प्रदेशमधील आग्र्याची. म्हणजे या गोष्टीला सुरुवात या उत्तर प्रदेशल्या उत्तर प्रदेशमधल्या आग्र्यामधून होते आणि याच आग्र्यामध्ये राहणारी एक विधवा महिला असते आणि तिला एक मुलगी असते आणि त्या मुलीला काहीही करून पोलीस व्हायचं असतं, कारण की तिची पोलीस होण्याची लहानपणापासूनच इच्छा असते. दिसायला सुंदर असते आणि ती पोलीस भरतीची तयारी करते. त्या ठिकाणी तिचा नंबर लागतो, ती पोलीस होते आणि एका कॉन्स्टेबल म एका पोलीस स्टेशनमध्ये कॉन्स्टेबल म्हणून नोकरीला सुद्धा लागते. आता नोकरीला लागल्यानंतर ती मोठ्या प्रमाणात खुश असते, आनंदी असते, कारण की जे स्वप्न तिनं बघितलेलं होतं ते स्वप्न तिचं पूर्ण झालेलं होतं आणि ती पोलीस कॉन्स्टेबल म्हणून लागलेली होती आणि तिची नोकरी लागते ती म्हणजे फारुखाबादचा एक, उत्तर प्रदेशमधलं एक फारुखाबाद आहे, त्या फारुखा फारुखाबादचं एक पोलीस स्टेशन आहे नवाबगंज नावाचं आणि नवाबगंज पोलीस स्टेशनमध्ये ती कार्यरत असते आणि त्या ठिकाणीच एक दरोगा असतो, इन्स्पेक्टर असतो आणि त्याचं नाव असतं दीपक कुमार. आता दीपक कुमार जो आहे तो मथुराचा राहणारा होता आणि तो तिकडून या ठिकाणी नोकरीवर होता, इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत होता. आता त्याच्या हाताखाली ही महिला कॉन्स्टेबल काम करायची आणि ज्या ज्या ठिकाणी तपासाला जायचं आहे, कारवाईला जायचं आहे, काही तपास करायचा आहे त्या ठिकाणी ठिकाणी तो या महिला कॉन्स्टेबलला घेऊन जायचा, कारण की नेमकीच नोकरीवर रुजूती झालेली होती आणि तो या महिलेला सोबत घेऊन जायचा, सोबत घेऊन जायचा, चांगला कुठलची आहे काय अशा पद्धतीनं बोलायचा आणि आज बोलता बोलता दोघांची अगदी चांगली मैत्री झाली. मग जेव्हा जेव्हा रात्री उशीर व्हायचा तेव्हा तेव्हा तो दरोगा त्या महिला कॉन्स्टेबलला घेऊन तिच्या घरी सोडायला जायचा आणि अनेक वेळा तो तिला वेगळ्याच ठिकाणी घेऊन जायचा. आणि अशाच पद्धतीनं एक दिवस तो तो एका रूमवर घेऊन गेला आणि रूमवर घेऊन गेल्यानंतर तिच्यासोबत गोड गोड बोलू लागला आणि गोड गोड बोलता बोलता तिच्या अगदी जवळ गेला आणि तिच्यासोबत नको ते कृत्य करायचा प्र प्रकार केला. पण मात्र तिनं त्याला जोरदार विरोध केला, ही गोष्ट जमणार नाही, असं नाही तसं नाही सांगितलं, या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर लग्न करावं लागेल असं तिनं सांगितलं. आता तिनं लग्न करायचं म्हणलं की यांनी होकार दिला आणि सांगितलं जर या गोष्टीला काही विरोध नसेल तर आपण लग्नसुद्धा करू, पण मात्र त्या अगोदर अशाच पद्धतीनं काही दिवस चालू ठेवू आणि घरच्यांना सांगितलं की मग लग्न करू. आता त्या महिलेला यानं लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि लग्नाचं आश्वासन देऊन तिच्यासोबत अशाच पद्धतीनं केलं होतं. आता हा जो प्रकार आहे हा काही महिने मोठ्या प्रमाणात घडला आणि सातत्यानं तो तिला रूमवर घेऊन जातोय, लॉजवर घेऊन जातोय, विविध ठिकाणी घेऊन जातोय आणि तिच्यासोबत तशाच पद्धतीनं करतोय. पण मात्र जेव्हा लग्नाचा विषय काढला तर तेव्हा उडवाउडवीची उत्तरं देतो, आज करू, उद्या करू, परवा करू, तेरवा करू, असे विविध कारणं तो त्या महिलेला देत होता. मग त्या महिलेला या संपूर्ण गोष्टीचा कटाळा आला की हा विरोध करतोय, हे काही लग्न करणार नाही, हा कुठंतरी धोका देतोय, याची जाणीव त्या महिलेला झाली आणि महिलेनं त्या पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत यांच्याकडं तक्रार दिली आणि सांगितलं की अशा अशा पद्धतीनं हे माझ्यासोबत करतायत, ते धोका देत आहेत आणि लग्न करा म्हणलं तर लग्नच करत नाहीत, असं तिनं तिच्या वरिष्ठांना सांगितलं. आता वरिष्ठांना लगेच तो जो दरोगा आहे मनोज कुमार ना दीपक कुमार नावाचा, त्याला बोलून घेतलं आणि त्याला बोलून घेतलं, समजून सांगितलं की तुमचं जे काही हे प्रकरण आहे हे पोलीस स्टेशनमध्येच मिटवा, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, जर तो इथं मिटला तर ठीक आहे, नाहीतर मग मला कायदेशीर कारवाई करावी लागेल, असं त्या वरिष्ठांनी त्या दोघांनाही समजून सांगितलं. आता समजून सांगितल्यानंतर त्यानं वरिष्ठां साहेबांसमोर हो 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 मानला आणि त्या महिलेला पुन्हा विश्वासात घेतलं आणि पुन्हा तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करत राहिला, पण मात्र लग्न काही केलं नाही. मग आता त्या महिलेला पुन्हा ते हे सगळं समोर आलं की हा फक्त होच म्हणतोय आणि वरिष्ठांनी सुद्धा काही कारवाई केली नाही, म्हणून त्या महिला कॉन्स्टेबलनं थेट त्या ठिकाणचं जे डी वाय एस पी कार्यालय आहे ते कार्यालय गाठलं आणि डी वाय एस पी साहेबांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता डी वाय एस पी साहेबांनी सुद्धा त्या इन्स्पेक्टरला पुन्हा बोलून घेतलं, त्या कॉ महिला कॉन्स्टेबलला बोलून घेतलं आणि हा वैयक्तिक वाद आहे ते इथल्या इथं मिटून घ्या, नाहीतर आम्हाला कारवाई करावी लागेल असं त्या दोघांनाही समजून सांगितलं. पण मात्र हे फक्त समजून सांगतायत, तो इन्स्पेक्टर काहीच कारवाई करत नाही असं त्या महिलेच्या निदर्शनास आलं. म्हणून महिलेनं थेट आता एस पी साहेबांकडे धाव घेतली आणि लेखी तक्रार त्या आरोपी इन्स्पेक्टर विरोधात दिली. आता इन्स्पेक्टर विरोधात तक्रार दिल्यानंतर एस पी साहेबांनी तात्काळ याची दखल घेतली आणि त्यांना सस्पेंड करण्याचे, त्यांची चौकशी करण्याचे आदेश दिले. आणि जेव्हा आदेश दिले तेव्हा तो जो इन्स्पेक्टर होता तो त्याच्या आईवडिलांना घेऊन आला, आईवडिलांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आला आणि तिच्यासोबत मी लग्न करायला तयार आहे असं त्या महिला कॉन्स्टेबलला सांगितलं.
आता महिला कॉन्स्टेबलला सांगितल्यानंतर तीसुद्धा तयार झाली, दिलेली कारवाई वापस घेतली, म्हणजे तक्रार काही वेळ थांबवली, पण मात्र तिच्यासोबत त्यानं लग्न केलं नाही. साहेबांसमोर सांगितलं की आईवडील तयार आहेत, पुढच्या महिन्यात लग्न करू, पण मात्र तिच्यासोबत लग्न केलं नाही. आणि ते लग्न करायच्या आधीच त्यानं एका ठिकाणची दुसरी मुलगी पाहिली आणि तिच्यासोबत लग्न ठरवलं, तिच्यासोबत लग्न केलं आणि हिच्यासोबत लग्नच केलं नाही, हिचा फक्त वापर केला. या गोष्टीची माहिती जेव्हा त्या महिला कॉन्स्टेबलला समजली तेव्हा तिनं काही दिवसांची रजा घेतली आणि ती त्याच्या पिछावर राहिली की काय करतोय, कुठं फिरतोय. तेव्हा तिला समजलं की यानं लग्न केलंय. मग त्या महिलेनं थेट जी एस पी साहेबांकडे तक्रार दिली होती. ती तक्रार पुन्हा चा वापस केली आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. आता साहेबांनी पुन्हा चौकशीचे आदेश दिले आहेत. या संपूर्ण घटनेमध्ये कोण किती प्रमाणात दोषी आहे, काय आहे हे संपूर्ण त्या ठिकाणी तपासून पाहणार आहेत. पण मात्र त्या व्यक्तीनं त्या महिला कॉन्स्टेबलला विश्वासात घेतलं होतं, तिच्यासोबत अशा पद्धतीचं केलं होतं आणि तिकडं दुसरं लग्न करून तिलासुद्धा फसवलं होतं. मग त्या जो इन्स्पेक्टर आहे त्याच्यावर आता काय कारवाई होते, कशा पद्धतीनं होते हे पोलीस तपासातून समोर येईलच. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीच्या माध्यमातून समजतं. समाजामध्ये, देशामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचाही मन दुखवणं हा आपला हेतू नाही, पण मार्ग मात्र तुम्हाला सतर्क करणं हाच आपला हेतू आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.